श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ आणि स्वामींची भक्ती करत असताना प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी खूप सुंदर सुंदर असे अनुभव दिलेले आहेत. खूप काही अशी लोकं आहेत की स्वामींच्या सेवेमध्ये आलेले आहेत आणि लगेचच स्वामींनी त्यांच्या आयुष्यामध्ये चमत्कार केलेला आहे. परंतु अजून देखील अशी देखील काही लोकं आहेत की त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींचे चमत्कार झालेले नाहीत. परंतु त्या लोकांना खरोखरच मनापासून मी सांगू इच्छिते की श्री स्वामी समर्थ हे असं दैवत आहे की कधीच कोणत्याच भक्ताचे स्वतःकडे काहीसुद्धा ठेवत नाहीत. योग्य वेळ आली की खूप काही देत असतात. मग एखाद्या भक्ताने एकदा जरी मग श्री स्वामी समर्थ जरी म्हटले असेल तरी त्याचे फळ योग्य वेळ आल्यानंतर स्वामी भरपूर रूपामध्ये देत असतात. त्यामुळे श्री स्वामी समर्थांना फक्त देणंच माहीत आहे. त्यामुळे ज्या लोकांची मनापासून सेवा स्वामींपर्यंत पोहोचलेली आहे तर त्या लोकांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी चमत्कार हे नक्कीच केलेले आहेत. आणि हे आपल्या चॅनलवर सिद्ध होतं, कारण एका एका भक्तांचे भरपूर असे अनुभव आहेत. एका एका भक्ताने एकदा जरी श्री स्वामी समर्थांची नामस्मरण ही सेवा, फक्त नामस्मरणाची सेवा करून स्वामींनी खूप सुंदर सुंदर अनुभव त्यांच्या आयुष्यामध्ये दिलेले आहेत. आणि हे प्रत्येकाला ज्यांना स्वामींवर जरा त्यांचा विश्वास डगमगतो किंवा ज्यांना स्वामींचे अनुभव यायला उशीर लागलेला आहे त्या लोकांनी एकदा अनुभव ऐका. प्रत्येक अनुभवच आहे, प्रत्येक व्हिडिओ हा अनुभवांचा आहे. त्यामुळे ज्या लोकांचं मन डगमगत आहे त्यांनी आपल्या चॅनलवरील एक एक व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका. एका एका भक्तांचे भरपूर अनुभव स्वामींनी त्यांच्या आयुष्यामध्ये चमत्कार केलेले आहेत. चला तर मग आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त दादांचा आहे आणि त्या दादांनी आपल्या चॅनलवरती अगोदर देखील अनुभव शेअर केलेले आहेत. तर ते दादा हे बीड जिल्ह्यातील दादा आहेत. चला तर मग त्यांच्या आयुष्यामध्ये जे स्वामींचे सुंदर असे अनुभव आलेले आहेत ते ऐकूया दादांच्या शब्दामध्ये. चला तर मग दादा सांगायला सुरुवात करतात. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. हा एक अनुभव शेअर करायचा होता.
हां हां. दादा नाव सांगायचंय का तुम्हाला?
नाव आता नको सांगायचं, आजच्या अनुभवामध्ये नको नाव सांगायचं.
बरं. बरं बरं चालेल. आणि राहता ते जिल्हा तालुका काय सांगायचं?
तालुका पाटोदा, जिल्हा बीड, राहणार होतवाडी.
बरं बरं चालेल.
ह्याच्या अगोदर दोन अनुभव सांगितलेले ना तुम्हाला मी.
सांगितले का? हां हां हां. बरं.
हे अनुभव मला काल एक आला. आपलं तर सकाळ सकाळी मी म्हणजे 8 पारायण चालू केलं ना, 11 पारायणाची ही केलेली मी.
संकल्प केलाय का?
संकल्पयुक्त सेवा नाही, स्वामीला सांगितलेलं संकल्प असं असं
आपला असंच. हां हां. हां हां हां.
7 पूर्ण झालं परवा दिवशी बुधवारी, आणि कालपासून गुरु
हां, कधीपासून सुरुवात केली तुम्ही?
मी ही सेवा चालू केलेली कमीत कमी 5 महिने होत आली.
अरे वा, म्हणजे गुरुवारी फक्त पारायण करताय का?
नाही, गुरुवारी म्हणजे 21 आपल्याला महाराजाला सांगितलं मी 21 गुरुवार 21 पारायण करून देईन तुम्हाला. माझी संकल्पयुक्त सेवा नाही, काय नाही काय नाही अशीच.
गुरुवारचे का तर? हा हो की, पण गुरुवारचे का फक्त आपलं दररोज 11 दिवस?
हा गुरु नाही दररोज वाचायचं, पण गुरुवारी कालच्या गुरुवारी सुरू केली ना.
हां हां हां.
हो, कालच्या गुरुवारी चालू केली आणि मला असं संकेत भेटला, आपला एक पक्षी दरवाजा ओरडला.
हां. ओरडला?
पक्षी, हा पक्षी ओरडला आणि थोड्या वेळातच ते गोंधळी आला.
हां.
गोंधळी असतात कधी आपल्या देवीची गोंधळी, थोड्या वेळातच हा ते आला आला आणि डायरेक्ट आपल्या घरात येऊन बसला आणि त्याचे गाणं सुरू केले त्यांनी.
हां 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 हां. पुजारी थोडक्यात. हां. अरे बापरे! हां. हां.
म्हणलं स्वामीचं संकेत म्हणजे स्वामीचंच असणार आहे.
हां हां हां.
त्याला मी दूध प्यायला दिलं, 50 रुपये हातात दिले त्याच्या.
हां. हां.
मग त्यांनी गाणं वाजवलं ते आणि गेला उठून. स्वामीचंच सगळं गाणं त्याच्यात, रुद्राक्षाच्या माळा कुठं काही ते बोलत होता, मला काही एवढे शब्द आठवण नाही राहिले, पण रुद्राक्षाच्या
हां हां हां. म्हणजे गाणी पण तो स्वामींचेच म्हणत होते का ते?
हा ते स्वामीचेच गाणं म्हणायचं.
अरे वा, म्हणजे पारायण तुमचं <laughs> चालू असताना स्वामी घरी येऊन गेले.
हा ते पारायण माझं संपलं होतं, देवपूजा संपली होती.
हां हां.
मी म्हणलं आता दूध तापवून स्वामीला दूध ठेवून आपलं घ्यावं बाकीचं. तेवढ्यात ते आलं, महाराज आले.
हां.
ते पक्षी म्हणजे पावसाळ्यात कसा पक्षी एक ओरडतो, पळशा काय नाव आहे बघा त्याचं,
हां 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 हां. अरे वा.
पळशा पळशा त्याचं ते पळशा दरवाजा 3 वेळेस ओरडला तो, 3च वेळेस ओरडला. पुन्हा पुन्हा ते दिवसभर ओरडला नाही, सकाळी पुन्हा आजही ओरडला नाही, पण कालच ओरडला तो.
हां हां हां.
आवाज 3 वेळेस दिला त्यांनी. मग तो माणूस आला गोंधळी, तो गोंधळी
आणि तुम्हाला अगोदर तो दिसला होता का अचानकच आला?
तो माणूस कधीच येत नाही आपल्या घरात. तो आला तर दरवाजाच्या बाहेर आम्ही आमची चुलता चुलतीची साईट आहे ना, त्या तिथंच थांबतो आणि तिथंच वाजतो आणि तिथूनच माघारी जातो.
हां हां.
ते डायरेक्ट आपल्याकडे आला, गाणं म्हणला. मी मग त्याला दूध दिलं प्यायला, 50 रुपये त्याच्या हातात दिले.
हां हां. हां हां.
म्हणतं चालते.
हां हां.
मग आज एक संकेत पडला मला.
हां.
मग एक जणाने मला ते स्वामीचंच बघतोय बरं का ताई, स्वामीचंच बघतोय, पण तो मला खोटं बोलायला लागला काय शब्द
हां, हां, हां. अरे बापरे! असं का स्वामी सेवा करायची?
खोटं बोला. हा तो खोटं बोलून मला म्हणला, खोटं बोलून मला 10,000 रुपयाची गरज आहे.
हां.
मला म्हणला खोटं बोला, त्यांना 10,000 रुपयाची द्या म्हणलं मला, आणि त्यांना खोटं बोला तुम्ही.
हं.
मग महाराज सेवा करता करता महाराजांनी मला लक्षात आणून दिलं, त्या माणसाला पैसे देऊ नको, तू पैसे जर दिले तर तुला माघारी भेटणार नाही ते लवकर.
अरे बापरे!
मग लगेच मला पूजा करता करता संकेत भेटला, त्यांनी सांगितलं हृदयामध्ये आलं, मनात आलंच ते.
म्हणजे आपोआपच तुमच्या मनात आलं का पुढून काय संकेत आला तुम्हाला?
मी आणि आपोआपच त्यांनी जे जसं सांगितलं. काल दिवसभर त्यांनी 2-3 वेळेस फोन केला ना, मला पैसे दे, मला पैशाची गरज आहे, माझे जरा सुनाचा अडचण आहे, माझी अशी तशी अडचण आहे.
हां, हां. हां.
म्हणजे स्वामीचं बघतो ते खोटं बोलायला लावलं मला. तर मी म्हणलं चालतंय देतो देतो, पण आज मी ते पूजा करायला लागलो स्वामी समर्थ महाराजासमोर, आणि महाराजाला मी रात्रीच सांगितलं असं असं माणूस आहे, ते खोटं बोलतो माझ्याशिवाय, आणि ते त्याला पगार आहे म्हणलं, तो मास्तर आहे, शिक्षक आहे तो, त्याची रिटायरमेंट झाली, 40,000 पेन्शन आहे त्याला, त्याचा मुलगा नोकरीला आहे बाबा, आणि ते मला पैसे मागवतोय म्हणलं.
आणि स्वामी सेवेकरी हं. हं. अरे बापरे! म्हणजे ते हां, पैशाने चांगला आहे ना तो आता रिटायर आहे आणि शिक्षकांना पगार पण भरपूर असतो, लाखभर रुपयाकडे असतो.
हा अरे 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 सर हे पण आता त्याचा मुलगा इंजिनियर आहे, त्याला 60-70 हजार रुपये पगार आहे, मला मोकार गरीबाला कशाला पैसे मागवतो येऊ म्हणलं.
हो ना, हो ना. परीक्षा बघितल्यागत नुसतं.
हा परीक्षा म्हणजे बघितलं म्हणजे तो घेतले तर पुन्हा स्वामी म्हणले तुझे पैसे मिळणार नाहीत लवकर. मग स्वामी पुढंच मी त्याच्या स्वामीच्या समोरच मी फोन लावला त्याला, बाबा माझ्याच्याने पैसे भेटणार नाही तर तू काय करी दुसरी काय बघ पैसे.
अरे बाप! हां, हां, हां.
असा संकेत दिला मला, मला काल बी दिला ना आज बी देईन ते पैसे, म्हणून मी नकोच म्हणलं, दे महाराज म्हणले नकोच देऊ पैसे त्याला, खोटं बोलतो ना त्याला काय पैसे द्यायची.
म्हणजे तुम्ही स्वामींना चिठ्ठी टाकली होती का काय म्हणजे कसं विचारलं तुम्ही स्वामींना?
मी स्वामीच्या पुढं बसलो, जपमाळ वगैरे झाली रात्री, जपमाळ झाली, तारक मंत्र बोललो, आणि ज्यावेळेस आरती वगैरे झाली नंतर मी स्वामीला म्हणलं एक व्यक्ती मला पैसे मागवतोय, ते पैसे देऊ का काय करू, ते संकेत देऊ द्या किंवा माझ्या मनात सांगा, काही करा तुम्ही कसं करायचं तसं सांगा.
हां. हां. हं. हं. हां. हां, हां.
पण त्यांनी मला सकाळी पूजा केल्यानंतर मनात हे केलं, माझ्या मनातच ना आलं ते डायरेक्ट मनात आलं की ते म्हणले त्याला पैसे देऊ नको.
अरे वाह! म्हणजे तुमच्या अंतर्मनातूनच आवाज आला तुम्हाला.
हा अंतर्मनातूनच आवाज दिला की पैसे त्याला देऊ नको, तुझे पैसे परत भेटणार नाहीत.
अरे वाह! बघा स्वामींनी सावध केलं आणि तो व्यक्ती दादा स्वामी सेवेकरी आहे, मग तो असं का करतो?
खोटं बोलायचं सवय लागलेली आहे त्याला, काय काय करू.
अरे बापरे! मग स्वामींची सेवा करायची आणि असं चुकीचं आहे ना करणं.
हा
कसे स्वामी त्याला साथ देतील?
कशाची साथ दिली आम्ही? उलटी स्वामींनी तसली माणसं नको सेवेमध्ये.
हां, पण नाही आता ते तरी काय करू शकणार आहेत शेवटी त्यांच्या म्हणजे सेवा करतायत म्हटल्यानंतर चला भाव ही नेहमी महत्त्वाचा असतो ना.
हा
त्यांनी कशा भावाने सेवा करतात, किती मनापासून करतात, तेव्हाच स्वामी त्यांना अनुभव देणार ना. मग काही काही लोक असे आहेत की 15-15 वर्ष स्वामींची सेवा करतात, पण त्यांना अजून अनुभव नाही.
हा नाही ना अनुभव.
मग ते त्यांचा हे.
आम्ही 2-3 दिवसापूर्वी ह्याला गेलतो दत्तधाम सरकारी आपलं दत्तात्रेयचं स्थान आहे तिथे,
हां हां
दत्तधाम सरकारी इकडे बघा नगर जिल्ह्यामध्ये वडगाव पानला आहे बघा ते माणसाला आपलं दत्त प्रसन्न झालेले इथे.
हां हां हां. बरं बरं. अरे बापरे!
त्यांनी सांगितलं होतं आम्हाला आमुष्याचं हवन करा तुम्ही. आम्ही आमुष्याच्या हवनला गेलो तिथं आणि एक नंबरला आमचं नाव दिलं,
हां. हं.
एक नंबरला आमचं नाव, तीनच जोड्या खाली बरं का, तीन जोड्या, जास्त जोड्या नाही, तीनच जोड्या.
हां. हां.
आणि एक नंबरला आमचं मांडलं त्यांनी आणि दोघं जण हो, 2-4 जोड्या राहिलेल्या आहेत का, ते दोन जोड्या एका साईडला बसलेल्या.
हां. हां.
त्यांचं ते आपलं हवन करताना जे हे असते का आपले सगळे पदार्थ टाकी देतील त्याच्यात लाकडं वगैरे ते, हा जाळ सगळ्याचे जाळ इजले, दोन्ही जोड्याचे सगळ्याचे जाळ इजले.
हां, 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 हां. स्वाहा. हां. हां.
पण ते आमचा जो त्या यज्ञाचं ते हे असतं का जाळ, तसाच जाळ चालू, जसा पेटीला आहे ते शेवटपर्यंत चालूच.
हं. अरे बाप! <chuckles>
आणि ते महाराज म्हणला ज्याच्या ह्याच्यात महाराज इथं त्याचा जाळ राहतो, आणि ज्याच्यात महाराज त्याच्या तोंडातून कधीच शब्द येत नाही त्याचं ते असं धरू होतो.
हां. अरे वाह! हां. अरे वाह, वाह, वाह!
मग ते आमुष्याचं हवन केलं, थोडा फरक पडायला लागला.
हां.
ते झोप येत नव्हती रात्रीच्याला, 1 ते 2 कसलीच झोप येत नव्हती.
अरे बापरे!
ते महाराजांनी सांगितलं एका अध्यामध्ये आहे ना, सारा अमृताच्या एका अध्यामध्ये हवन करून घ्या आहे ना, ते कोणतरी अध्यायामध्ये आहे.
हां, हां. हां, हां. नाही आहे की, पण 1 ते 2च्या दरम्यान म्हणजे 12 ते 1 का 1 ते 2 म्हणाला तुम्ही?
1 ते 2 झोप येतच नव्हती मला, 1 ते 2.
हां, हां. मग तुम्ही नामस्मरण करत करत म्हणजे झोपत जा ना.
नाही, नामस्मरण मी सकाळ संध्याकाळी एक जपमाळ करूनच झोपतो ना.
हो ना, हो ना. नाही तसं असू दे की, पण झोपताना जेव्हा तुम्ही झोपताना अंथरुणावरती पडताना तेव्हा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणत म्हणतच आपलं डोळं झाकून झोपायचं.
आणि त्यावेळेस झोपतो मी, पण ते अचानकच जाग येते मला 1 ते 2. आता येत नाही. 2-3 दिवसात मी हवन करून आलो ना, ते आमुष्याचं हवन, तेव्हापासून मला हे जाणवत नाही.
हां.
म्हणजे बरोबर 3:30च्या पुढेच स्वामी उठी तिथे.
अरे वा.
आणि आता अगोदर जे नव्हतं ते हवन केलं मी, 1ला उठायचं, कधी 1:30ला उठायचं, 2ला उठायचं, 2:30ला उठायचं, असं व्हायचं.
हां.
पण हे 2-3 दिवस आमुष्या झाल्यापासून कधीच म्हणजे आजच 3 वाजता उठलो, नाहीतर आमुष्याच्या अगोदर 1 बिन 2 बिन 2.5 2.75 बिन असं ते अशा टायमाला उठत होतं.
हं. हं, हं, हं. बरं झालं, म्हणजे ती हवन महत्वाचं होतं. स्वामींनी संकेत दिला ना तुम्हाला.
हा, हवन महत्वाचं होतं.
म्हणजे स्वामी आपल्या भक्तांना नेहमी अडचणीतून बाहेरच काढत असतात, त्यात काही शंकाच नाही. पण बघा ना, सुंदर सुंदर संकेतामार्फत आपल्या भक्तांना सांगत असतात.
हा
भलेही ते सूक्ष्म स्वरूपामध्ये आहेत, परंतु आपल्या भक्तांच्या म्हणजे किती काळजी घेतात, म्हणजे असं थोडक्यात मला सांगायचं.
हा,
किती छान दादा, खरोखरच खूप सुंदरच अनुभव आहे. म्हणजे स्वामींना किती आपल्या भक्तांची काळजी आहे.
काळजी.
हो ना, हो ना. खूप सुंदर अनुभव आहे. आणि तो व्यक्ती आता नाही ना पुन्हा त्या व्यक्तीने नाही ना फोन केला?
हा,
पुन्हा नाही ना त्या व्यक्तीने फोन केला तुम्हाला?
नाही नाही, काल 2-3 वेळेस फोन आला, पण आज मी त्याला सांगितल्यापासून नाही फोन केला त्यांनी मला.
हां, हां, हां. ते बरं झालं.
मग ते महाराजांनी सांगितलंच होतं त्याला फोन करून सांग, मनातच आलं माझ्या, त्याला फोन करून सांग.
हां.
माझ्या मनात नव्हतं, ध्यानात नव्हतं ते.
हां.
पण काल 2-3 वेळेस फोन घ्यायला त्यांनी, बस देतो देतो म्हणलं बरं का, मी त्याला देतो म्हणलं.
हां. हां, हां, हां.
पण माझ्या अचानकच समर्थाला मी सांगितलं, बाबा असं असं आहे आणि तो माणूस पैसे देईन का नाही देईन ते तुम्ही ठरवा बाबा माघारी म्हणलं.
हां, हां.
पण माझं तर म्हणणं द्यावं का नाही द्यावं असं वाटायला लागली. मग काय करू?
हं.
मग त्यांनी मला सकाळी रात्रीचा प्रश्न सकाळी देवपूजा करताना मनात आणून दिला. आणि देवपूजा झाल्यानंतर मी त्याला फोन केला, माझी त्यांनी काही देणं व्हायचं नाही, माझीच अडचण आहे म्हणलं मला, तुम्ही काय करा तुमचे पैसे दुसरी कोण बघा कुठून.
नको. हां, हां. हो, हो ना, हो ना. बरोबर आहे ना. स्पष्ट बोललेलं चांगलं.
हा.
खूप छान अनुभव आहे. आणि दादा, जेव्हा एखाद्याच्या घरामध्ये गुरुचरित्राचं वगैरे पारायण होतं ना, तर असं म्हणजे मी खूप अनुभवात ऐकलेलं आहे की स्वामी घरी येऊन जातात.
हम्म.
म्हणजे तो भाव, हां, म्हणजे मनापासून एखाद्याची सेवा असते ना, की बाबा एखादी गोष्ट हवी आहे, अशासाठी जरी सेवा केलेली असेल ना, तर त्यावेळेस जरा अनुभव कमी येतात.
हा
पण जेव्हा काहीच नाही, अशीच आपल्याला सेवा करायची. आता जसं की तुम्ही केली ना, की काहीच मागणं नाही, काही नाही, आपली फक्त स्वामींसाठी सेवा करायची. तर अशा सेवेमध्ये ना, असं मी खूप अनुभवात ऐकलंय की स्वामी 100% त्या भक्तांच्या घरी येऊन त्याला संकेत थोडा का होईना पण संकेत देऊन जातात.
हा,
तसंच कदाचित निस्वार्थ भावनेची भक्ती होती ना, त्याच्यामुळे तुमच्या घरी स्वामी येऊन गेले.
देऊन जाते. हा, बरोबर आहे ना.
हा.
आणि तो व्यक्ती जरी स्वामींचीच गाणी म्हणाला, पक्षी अगोदर येऊन गेला, म्हणजे याचा अर्थ असाच होतो ना की तुमचं पारायणाच्या शेवटी का होईना परंतु स्वामी तुमच्या हातून अन्न ग्रहण करून गेले, दूध का होईना पण पिऊन गेले.
हा हा हा. मी तुम्हाला व्हिडिओ टाकीत होते.
बरं बरं, टाका, म्हणजे तुमचा व्हिडिओ बनवताना त्याच्यामध्ये ठेवीन मग मी.
हा हो, लगेच टाकीत होते.
हां हां, चालेल.
त्या माझा.
हो हो.
चालेल चालेल.
व्हिडिओ कशाचा आहे तो?
आपल्या मंदिराचा आणि त्या व्यक्तीचा.
बरं बरं, चालेल चालेल.
हो.
हां चालेल दादा, खूप सुंदर अनुभव आहे, शेअर करते मी.
हो ठीक आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या दादांचे अनुभव खूप गोड आणि सुंदर होते. स्वामींची सेवा करत असताना स्वामी नेहमी आपल्या भक्तांचे अशा रूपामध्ये रक्षण करत असतात की आपल्या भक्ताला कधीही चुकीचं किंवा चुकीच्या मार्गाने किंवा त्याचं नुकसान कधीही होऊ देत नाहीत. नेहमी आपल्या भक्तांच्या पाठीशी ठामपणे उभे राहून आपल्या भक्तांचं पावलोपावली रक्षण हे नक्कीच करत असतात. तर खरोखरच या दादांचा अनुभव मला तर खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या दादांचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर इथे मी नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. कारण जेव्हा तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला जो स्वामींनी अनुभव दिलेला आहे तो शेअर करणे खूप गरजेचे आहे. कारण स्वामींचे सेवेकरी वाढवण्यासाठी म्हणजेच तुमच्यावर जशी स्वामींची कृपा झाली तसेच अजून खूप लोकांवरती स्वामींची कृपा ही झाली पाहिजे. त्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा, कारण नामस्मरणामध्ये खूप मोठी ताकद आहे. जिथं स्वामींचं नाव घेतलं जाते तिथे स्वामी हे नेहमी असतात. त्यामुळे तुमच्या मुखामध्ये हे नेहमी स्वामींचं नाम जप हा चालू राहिला पाहिजे. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.